शिंदखेडा दोंडाईचा उड्डाणपूल रस्त्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. हा रस्ता पूर्ण झाला असून तरी देखील या ठिकाणची वाहतूक सुरू न झाल्यामुळे या ठिकाणी वाहतुकीच्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत आणि या ठिकाणी अपघात होण्याचं प्रमाणही वाढलंय. यातून जीवितहानी होण्याची दाट शक्यता निर्माण झाल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी अनेक कार्यकर्त्यांना सोबत घेत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि रेल्वे बांधकाम विभाग यांच्यासोबत फोनवर चर्चा केली. लोकांच्या हितासाठी रस्ता त्वरित सुरू करण्यात यावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस आक्रमक पावित्रा घेईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी बैलपोळ्यानंतर रस्ता सुरू करू असं आश्वासन पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आलं. जनतेच्या हितार्थ उड्डाणपुलाचा रस्ता मंगळवारपर्यंत सुरू करावा ही मागणी यावेळी बेडसे यांच्याकडून लावून धरण्यात आली. तसेच रस्ता त्वरित सुरू न झाल्यास आंदोलनात्मक पावित्रा घेण्याचा इशाराही देण्यात आलाय. 3 सप्टेंबरला 11 वाजता संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन नागरिकांच्या हितासाठी रस्ता सुरू करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली असून शिंदखेडा दोंडाईचा उड्डाण पूल रस्ता मंगळवारपर्यंत जनतेला वापरण्यासाठी खुला न झाल्यास जनआंदोलन छेडण्याचा इशारा महाविकास आघाडी तसे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संदीप बेडसे यांनी दिलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे, काँग्रेसचे आबा मुंडे, राष्ट्रवादीचे आनंदा पवार, दयाराम कुवर, देविदास मोरे, अशोक सोनवणे, गुलाब पाटील, पंजाबराव पाटील, जमील खाटीक, सादिक मंसुरी, परमानंद पाटील, अशोक सनेर, निळकंठ पाटील, विश्वास पाटील, भैया शहा, नवनीत बागले, वकील ठाकरे, रवी पाटील, शिवा खंडाळे, पिंटू खंडाळेंसह अनेक कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.